नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आज पुन्हा एकदा बऱ्याच दिवसांनी मी या चाललं आहे कलंबिस्ताक. तिसरसून जरा सावंतवाडीक जातलं आहे. तर आज माझ्या सोबत कोण नाही, तर जरा काम असं एका प्रमोशनचं, त्यानिमित्तानं मळ्यात जाते मी. तर बघूया आजच्या दिवसा काय काय होतात. गाडी इल्यात पारीक बारा नाया. चल उठ. तर आत्ताच आम्ही कलंबिस्त गणशोडे तिथं पोचलो. दादांच्या पहिल्या घराच्या तिथं विजिट केलो आम्ही. तर इथं आम्ही पुढे बाकी अजून घरा बघूचे. तर नवीनच या काम चालू असतात, तर आपण जाऊन बघूया आतमध्ये. तर आता नवीनच या काम चालू केलेला. तर दादा, असं तुमची ओळख सांगा, <laughs> नाव सांगा. तर दादांचं नाव असं सूरज लातीये. तर 5 वर्ष झालेले असतात ते या फील्डमध्ये असतात, घराचं काम वगैरे करतात. तर काय काय काम करता तुम्ही?
आम्ही सेंटरिंग, बांधकाम.
सेंटरिंग.
बांधकाम.
जुन्या घराचं पण या करताय ना?
जुन्या घराचं रिनोव्हेशन करून देतो.
आणि विहिरी?
सगळं, विहिरी वगैरे काय कंस्ट्रक्शन लाईनला जे काय असेल सगळं.
सगळं. सामान वगैरे तुमचाच असतं ना?
सामान वगैरे सगळं आमचा, कस्टमरचं सामान असेल कस्टमरचं.
हां हां. जर तुमकाय कोणाक तुमचा कोणता या बाबतीत या संदर्भातला काम करूचा असतात तर वर मी कॉन्टॅक्ट नंबर देत आहे, ते का नक्की संपर्क करा. तर अजून बरेच त्यांचे साईट असतात, ते आपणाक बघूचे असतात. ते पहिलाच आम्ही इसर येलो गणशळीत. चल. तर ही मामी गावली, मी ओळखाक नाही, तिनं माका ओळखल्या ना. आमच्या आजीची भावाशीची सून ना.
कोणा सांगता आई?
नाही सांगते, ही तुमची आई काय? मी तुका चेहऱ्यारसून म्हणतय गे की ओळखल्यावर वाटता, पण समजाक नाही माका पटकन. नंतर ती व्हिडिओ होतलं ना ते ओळखलंय. तर तुमचाच घर बांधतात का दिसा? तर व्हिडिओ काढू गेलेलं आहे मी या घराचं.
मी जातोय आता, मी जातले एक थोड्या भेटत नाही माडकोला आमच्या घराकडे.
तर आता आम्ही कारिवडे पेडव्यात इलो दुसऱ्या लोकेशनला, दुसऱ्या घराचं काम बघू. तर ह्यांना जुना घर असा, त्या जुन्या घराचं रिनोव्हेशन केलेलं आणि त्याच्यावर त्या काम चालू असा सध्या. पूर्ण जाऊन नाही ह्या करताना स्लॅब टाकताला ना वरती. तर आम्ही ऑटो पेडव्यातच माडकोलमध्ये दुसऱ्या घराचा काम बघू गेलो. तर ह्याचा 90% काम पूर्ण झालेला असा आणि ती रवा काय इलेली असत.
तुमचा घर ना बरा बांधले ना? तर आजी सांगता बरा बांधले ना.
कोण आजी?
तू या आजी. तर आता ह्या तिसऱ्या नंबरचा आम्ही घर बघू गेलेलो. माडकोलच लागता म्या, माडकोल पेडव्या पेडी. हां हां. तर आता आम्ही माडकोलात इलो. तर ह्या घराचं सुरुवातीपासूनचा काम चालू असा. मागे आम्ही आपण जा घर बघितलो त्याचा जुन्या घराच्या वरती रिनोव्हेशन केलेला होता आणि हे काय सामान जितक्या घराक लागता ना तितक्या ते स्वतःच घेऊन येतात. तर ह्या घराचा पण काम झालेला. तर आता झाला शेवटचा घर होता. आता आम्ही सरसून सावंतवाडीक जातलो. तर आता आम्ही सरसून सावंतवाडीक जातलो. 2-3 घरा बघितलो, खूप चांगला कामही चांगला असा आणि यांचं बजेटही छान आहे. जर तुमका कोणा काम करूचं असं तर वर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा.
हॅलो.
तर आम्ही आदिनारायण कार्यालयामध्ये सर बाजार भरतात ते सर इल्लेलो जरा कामानिमित्त. तर थोडाफार फिरले सर, तुमच्या सगळ्या वापराचे वस्तू असत. तर आता डायरेक्ट आम्ही माडकोलर हडे येलो, दादांनी आमका सोडला नाही आणि आता आम्ही जाऊक जातो. तर सर सगळे आपला रोजच्या वापराचे वस्तू असत. तर आताच आदिनारायण मंगल कार्यालय मसून आम्ही सर इलो, जरा तुला काहीतरी खाऊचा ना RPD शाळेच्या समोर इलो. तर आता थोडाफार कॉम्प्लेक्समध्ये फिरान आम्ही सर पावभाजी खाऊ गेलो सोम आणि मिया. तर आता आम्ही सरसून चाललो बस स्टँडला. बसने जाऊ घेताना दादांनी सोडला नेऊन आमका बरा पडला. आज नाही, उद्या मंगळवार असा, त्याच्यामुळे उद्या बाजार भरतोला असा. बनड्या सोमवार असा, त्याच्यामुळे दुकानं पण अर्धी बंद असतात. तर आता आम्ही बस स्टँडवर येलो 2च्या बसला, कारण की थोडासा फार खालो, सोमने आईस्क्रीम खाल्ल्यान आणि आता आम्ही 2च्या बसने आम्ही आमच्या घराकडे जाऊ घातलो वेरल्या. बघा घराकडे गेल्यानंतर काय म्हणजे काय तसं जाणार नाही स्पेशल. तर चला मग आता बस गावली का लगेच घराकडे. आता डायरेक्ट आपण वेरल्याक जाऊन भेटाया. भैया, ए भैया,
काहीतरी बघा माझ्या पिशी.
तर आता 3 वाजले, 3च्या बसने घराकडे येईल. अरे थांब भैया. तर मंडळी सावंतवाडीसून इलय, घराकडे रवले आणि संध्याकाळी आता घरासून बाहेर पडलंय. तर उतलं असंच आवाटात फेरफटको मारूचो. तर असं खेळतो सगळे पोरगे आवाटातले. हे बघा खेळतात. <laughs> तर स्वरा शाळेत नाक पुसतं, सर्दी आली. हा खडे चालला आता. सध्या आता सगळ्यांची भाता कापून झाली ना, म्हणजे इतक्या हिवाळ्याच्या टायमिंगला क्रिकेटची मॅचा चालू होतात. आता रोज सर संध्याकाळी आवटातले पोरगे खेळत असतात मयूरांनी. तर आज अक्षयदादा म्हणजे मोठे मोठे पोरगे पण असतात आपडो मामा आणि ते खेळतात सर. तर तुम्ही पण असेच खेळ खेळास ना तुमच्या, म्हणजे तुम्ही ह्या एजला असताना, तर नक्कीच कमेंट करा. आबा चाललं खडे गॉगल लावून.
हा.
खडे आता खडे जाता.
कोण या?
हो. हिरो कसं दिसतो गॉगल लावून?
नाही दिसणार गो माझ्या.
आ?
माझा या दिसणार नाही.
माका दिसतो तिया.
हो, माका नाही दिसणार.
माका दिसताय बा आता, मी या दिसता आता तुका, मी या दिसतंय मा.
होय, आता तिया दिसतंय.
तसा तिया माका वदळ दिसा होतं. तर चला तर मंडळी, आजचं ब्लॉग इसरच एंड करते. भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.